अगदी न्यायदेवता म्हणतो तर खरंच देवताच आहे प्रत्येकाने विश्वास ठेवला पाहिजे अनेक दिवसाची म्हणताना साहेब असतील साहेब असतील अगदी हरिभाऊ महाले असतील किंवा राज्यभरातील जे काही आमचे सिनियर मोस्ट का ज्यांनी अहोरात्र दिवस डोळ्यात तेल घालून जे काम म्हणजे वाती केल्या दिवे लावले त्याचा निकाल आज जो काही मिळाला तो अतिशय समाधानकारक त्या ठिकाणी मिळाला धनगर ही जात आहे धांगड ही जमात आहे पण धांगड ओवरऑल कुठंच नाहीये आणि म्हणून जो काही अगदी न्यायदेवतेने जो न्याय दिला त्या न्यायदेवतेच मी सगळ्या आदिवासी समाजाच्या वतीनं देशभरातल्या आदिवासी समाजाच्या वतीनं मी अभिनंदन करण्याच्या लायकीचा नाही कारण दैवताचं अभिनंदन करणं पण दैवत दैवत आहे पण आज जो न्याय मिळाला तो सगळ्या माझ्या बंधू भगिनींना युवकांना अगदी समाधानकारक का मला बाकीचं कोणावरही धनगर जरी असतील धनगड जरी असतील त्यांना काय द्यायचं ते आमचे असतील तरी त्यांना काय द्यायचं ते द्यावं आमची पूर्वीपासून मागणी होती फक्त आमच्या वाट्यात वाटा नको आणि तशाच पद्धतीचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे विविध संघटनेचे आदिवासी संघटनेचे वेगवेगळ्या संघटना आहेत ज्या ज्या भागात वेगवेगळ्या पद्धतीच्या आडी अडचणीला जे काही गोरगरीब जनतेवर अन्याय होणाऱ्या समाजाला न्याय देण्यासाठी जे कार्यरत असतात ते हे एक सगळ्यांचा कोणत्या जातीचा नव्हता आदिवासी जमातीचा जो काही निर्णय होता तो सगळ्यांना अगदी भावला आणि मी तर फार काही सांगणार नाही पण आजचा दिवस जर म्हणला सोनियाच्या आधीनी आजी अमृत पाहिले आज अमृत मिळाले आम्हाला कधीच मरणार नाही कारण खोट काहीच नव्हतं आमचं आम्ही आजरामरच होतो आजरामरच राहणार भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यान पिढ्या हे आजरामर राहतील आणि म्हणून आज या ठिकाणी सुपे सर असतील किंवा आमच्या ऍडव्होकेट पारदी सर असतील या बाकीचे सगळेच वळवी वगैरे आणि महत्वाची भूमिका आमच्या उषा आशा आणि त्यांच्या सहकारी ज्या काही महिला ज्यांना दोन गोष्टी कळतात का हक्क काय असतो त्याची जाणीव असलेल्या बाकीच्या जा त्यांच्या पाठीमाग सगळ्याच्या सगळ्या हो म्हणणाऱ्या कारण मी पुण्यात ज्या वेळेला गेलो त्यावेळेला पुरुषांपेक्षा युवकांपेक्षा महिलांची संख्या मोठी होती जिथेही मी गेलोय अनेक कार्यक्रम समाजाच्या वतीने घेतलेत का आमच्यात आमच्यावर आघात नको आमच्यावर अन्याय नको माझ्याजवळ पुरके साहेबांनी सांगितलेला एक शब्द इतका हो। वाईट आहे का ज्या वेळेला अशोक चव्हाण साहेब होते मुख्यमंत्री त्यावेळेला त्या शब्दाचा मी उल्लेख करणार नाही पण उल्लेखच नाही केला तर शेवटी काय अन्याय झालाय का, का पूर्वीचे नेते आमचे म्हणायचे आमच्यावर बलात्कार होतोय आणि तो कोण सहन करेल तर अशा पद्धतीचं जे काही आमच्यावर चालू होतं ते मी ते आमचे भाऊमंत आहेत सगळे सोयऱ्या आहेत किंवा शेवटी मानव म्हणला तर त्याला वेगळा अर्थ आहे परंतु आम्हाला काहीतरी जे मिळतं तर त्यांच्याही मुलाबालांना मिळावं हे आम्ही पूर्वीपासून सांगत आलो फक्त आमच्यातून धड तुमचंही नाही आमचंही नाही आणि धड म्हणण्यापेक्षा तुम्ही आमचेच राहिले असते तर ते योग्य होतं परंतु जे काही न्यायदेवतेना आज निकाल दिला त्या निकालाला आम्ही सगळेजण जे आदिवासी म्हणतो नुकसान कसं झालं असत सर काही उलटा निर्णय लागला असता तर समाजाचं नुकसान किती झालं असतं आणि समाजामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होता योजना वगैरे ह्या गोष्टी आहेत हे सोडून देऊ आपण पण अनेक कार्यालयांमध्ये जेव्हा आपण जात होतो तेव्हा आदिवासी आडनावाचं नाव कुठंच दिसत नव्हतं जे काय आज थोड्या फार प्रमाणात दहा पाच टक्के टक्का दोन टक्का जे पाहायला मिळतं चव्हाण त्या, त्या ताईला मी काय सांगितलं अं कडाळे वळवी चौधरी गावी पाडवी वसावे हे नाव आता कुठंतरी दिसायला लागलं त्याच फक्त आणि फक्त आदिवासी रिझर्वेशन म्हणून ते मिळायला लागलं ती जी दहा दिसतात ती सहाच दिसली असती याच्या पुढं आता दहाच्या नंतर पंचवीस पन्नास शंभर कारण स्किल आहे त्यांच्यात जेव्हा आदिवासी म्हटला का काही वेगळं काय आहे असं नाही शेवटी ज्याचं त्याचं स्किल आहे त्या स्किलमध्ये आम्ही आदिवासी कमी नाहीत आणि म्हणून जे काही मुलांवर अन्याय होणार होता किंवा त्यांच्यात वाटा पडणार होता आणि वाटा पडला तरी चालला असता पण योग्य असतात तर ना जे न्यायदेव तिने आज न्याय दिला आहे आम्ही आदिवासी आदिवासी आहोत आणि धनगड बांधव धनगर बांधव यांचा विषय अलग आहे शेवटचा प्रश्न गाण्याच्या माध्यमातून तुमचा आनंद कसा व्यक्त करा आम्ही आता खाली जाऊन माझ मध्ये हार्मोनियम आहे तबला आहे तुम्ही म्हणाल ते आहे म्हणजे पातळा सहित सहित सगळं आहे तर ह्यांना मी सांगणार आहे किती सांगू मी सांगू कुणाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला हे काय मी सांगत नाही धन्यवाद